माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे tomato sauce. घरीच tomato sauce इतका सुंदर बनतो की बाहेर बाहेरचं का बरं आपण घ्यायचं, घरीच सुंदर असं मी इथे तुम्हाला recipe दाखवणार आहे tomato sauce ची. बिना कलर टाकताना मी इथे तुम्हाला sauce कसं बनवायचं ते तुम्हाला इथे मी recipe दाखवणार आहे.
एकला बेकार तुम्ही आले.
मी इथे दीड किलो टमाटर घेतलेलं आहे, ते पण तीस रुपयामध्ये घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी लालसर असे टमाटर घ्यायचे आहे. जेवढे लाल असतील ना तेवढे लाल टमाटर तुम्हाला इथे यूज करायचे आहे. इथे छान स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे आणि दोन दोन तुकड्यामध्ये असे बारीक बारीक फोडी करून घ्यायची आहे. दोन चार जशा तुम्हाला जमतात तशा फोडी करून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, इथे मी एक पॅन घेतलेला आहे.
ऑफिसला गेलो.
तुम्ही हवं तर कुकरमध्ये पण सिट्टी घेऊ शकता, पण मी इथे पॅन घेतलेला आहे.
आई अब्दुल्लू
अर्धा आलू घालायचा आहे. मी इथे छिलून छान बारीक तुकडे घातलेले आहे
आई पछि नाही तो
तरी हम्म.
आणि अर्धा मी इथे बीट घालणार आहे. बीटने तर खूपच सुंदर असा कलर येतो. एक इथे कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, दोन इलायची घ्यायची आहे, चार पाच लविंग घालणार आहे. एक मी इथे इलायची घेतलेली आहे, एक चक्रीफूल घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, दहा बारा काळी मिरी घेतलेली आहे. एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि छान इथे मी पोटली बांधून घेणार आहे. अशी पोटली बांधून घ्यायची आहे. चार पाच लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहे. अर्धा इंच आल्याचं तुकडं घालायचं आहे बारीक बारीक चिरलेला आणि इथे मी पोटली घातलेली आहे. आता आपण इथे गॅस चालू करूया आणि स्लो फ्लेमवर वीस मिनटं इथे छान शिजून घ्यायचं आहे. मस्त इथे वीस मिनटं इथे शिजू द्यायचं आहे. बघा किती सॉफ्ट असं हो झालेले आहे टमाटर, बघू शकता तुम्ही.
ચડવાનું જ કડક છે.
बीट पण छान इथे शिजलेलं आहे.
निकाल लेंगे तो बताड़ो पड़से ना।
इथे मी आता पोटली बाहेर काढून घेतलेली आहे.
ओके.
बघू शकता तुम्ही टमाटर किती छान इथे गळलेले आहे.
मी इथे थंड करायला ठेवलेलं आहे. थंड झालं की मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ. बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर कलर आलेला आहे टमाटरला. छान मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. बघू शकता तुम्ही, इथे मस्त असा कलर आलेला आहे. मी इथे गाळणी घेतलेली आहे. छान असं गाळून घ्यायचं आहे. काही लम्स वगैरे राहिले की गाळणीने छान निघून जातात आणि आपला sauce पण प्लेन बनतो. असं गाळून घ्यायचं आहे. मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये ॲड करून द्यायचं आहे. इथे मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि छान उकळी येईपर्यंत छान इथे शिजू द्यायचं आहे. इथे एक कप साखर घालायचं आहे. साखर घालून छान मस्त शिजू द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, किती मस्त कलर आलेला आहे. इथे मी दीड चमचा मीठ घेतलेला आहे. एक चमचा लाल मिर्च पावडर घेतलेला आहे. एक चमचा धनिया पावडर घ्यायचा आहे. यामध्ये घातलेला आहे मी, यामध्ये ॲड करून देऊ आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. घरीच इतका सुंदर sauce बनतो तर आपण बाजारातला का बरं विकत घ्यायचं. छान असं मिक्स करून घेऊ. वीस मिनटं छान शिजू द्यायचं आहे इथे. बघा, इथे असं झालेलं आहे आपलं sauce. असं चेक करून घ्यायचं आहे एका डिशमध्ये. पाच मिनटं पुन्हा इथे मी शिजू द्याय देणार आहे. यामध्ये व्हिनेगर घालायचं आहे. मी इथे अर्धा वाटी व्हिनेगर घेतलेला आहे, घातलेला आहे आणि पुन्हा पाच मिनटं इथे शिजू द्यायचं आहे. बघू शकता इथे रेडी झालेला आहे sauce. मी ते थंड करायला ठेवलेलं आहे एका परातमध्ये.
काही चालू.
इथे थंड झालेला आहे. मी इथं असा sauce बनलेला आहे. बघू शकता तुम्ही, किती सुंदर असा टेक्स्चर आलेला आहे. मी इथे आता बॉटलमध्ये भरून घेणार आहे.
तुमच्याकडे बॉटल नसेल तर तुम्ही डब्यामध्ये पण छान भरू शकता आणि एक दोन महिने आपण इथे स्टोअर करून ठेवू शकतो. बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर कलर आलेला आहे. माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब, शेअर, लाईक नक्की करा. बघू शकता तुम्ही, इथे मी बॉटलमध्ये भरलेला आहे.